ए काय करते सुवर्णा तू?
फराळ करते.
फराळ करते का बरं?
हम्म. आज भावाचा उपवास आहे ना.
आज भावाचा उपास आहे होय?
हा, उद्या पंचमी आहे, आज भावाचा उपवास आहे.
होय, त्याच्यामुळे फराळ चाललाय होय तुझा?
हम्म. हा, पंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास असतो ना.
हां हां. आणि काय बनवलंय फराळ खायला?
फराळीला केलंय भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी.
होय, बर.
हम्म. म्हणजे इथं काय सगळेजण म्हणतात शाबूस तांदूळ खायचे नाही, मग त्या शाबूस तांदूळ खाल्ल्या ते सापाच्या अंड्यासारखं असतं ना, मग शाबूस तांदूळ खाऊ नका.
हां,
कोण म्हणतंय डोळ्यांसारखं असतं, शाबूस तांदूळ खाऊ नका. मग काय काय असं ना म्हणलं आपण पाळायचं, त्यामुळे मी काय शाबूस तांदूळ केला नाही म्हणून भगर केली.
म्हणून बगर केले होय. बर बर
परत डोकं विसरत नाही म्हणत्या, ज्याच्या पाठीवर भाव आहे त्याने डोकं विसरायचं नाही. आता माझ्या पाठीवर भाव आहे त्यामुळे मी काय डोकं विसरलं नाही.
बर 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 ठीक आहे.
बा किती काय काय करावं लागतं.
तर बघा मित्रांनो, काय काय करावं लागतंय भावासाठी बहिणींना.
मग
भाव करतात का असं उपास बहिणींसाठी?
नाही केलं तरी भावांसाठी करावं लागतंय.
भावाचा उपास आहे का कुठला असा बहिणींसाठी धरलाय असा आहे का एखादा?
नाही ना.
नाही होय.
हम्म.
म्हणजे बहिणींनी काय असेल ते करायचं.
बहिणींचा जास्त जीव असतो ना भावावर, म्हणून बहिणी उपास करतात भावांसाठी.
होय, असं आहे काय?
हम्म.
म्हणजे भाव काय तुला असं म्हणायचं आहे का लय निबार डकमयाचे आहेत, बहिणींवर जीव नाही असं म्हणायचं आहे का तुला भावांचा?
हाय हाय, हा तसंच म्हणायचं, तसंच म्हणायचं मला.
नाही बाबा, माझं तर माझ्या बहिणींवर आहे बाबा माझा जीव.
मग का नाही भावा लोकांचा उपवास दिला?
आता ते काय माहीत नाही आपल्याला शास्त्रात.